नमस्कार मंडळी, दार उघड बये दार उघड असं म्हणत वहिनींचे लाडके भाऊजी म्हणजेच आदेश बांदेकर घरोघरी पैठणी घेऊन पोचतात. पण आदेश बांदेकरांचा हा आवाज मात्र आता वहिनींना ऐकू येणार नाहीये. गेली वीस वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन केल्यानंतर होम मिनिस्टर हा शो आता निरोप घेण्याच्या तयारीत आहे. आदेश बांदेकर सूत्रसंचालन करत असलेला हा शो बंद होणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. बांदेकरांनी केलेल्या एका पोस्टमुळे या चर्चा सुरू झाल्या आहेत. होम मिनिस्टर हा टेलिव्हिजनवरील अनेक लोकप्रिय शोपैकी एक आहे. गेली वीस वर्ष अविरतपणे हा शो प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. आदेश बांदेकर या शोचं सूत्रसंचालन करतात. पण आता हा शो निरोप घेणार असल्याचं म्हटलं जात आहे. आदेश बांदेकर यांनी एक पोस्ट केली, तेरा सप्टेंबर दोन हजार चार ते तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, प्रवास प्रवास प्रवास, वीस वर्ष, चला घेऊया विश्रांती, असं कॅप्शन त्यांनी या पोस्टला दिलं आहे. त्यामुळे होम मिनिस्टर बंद होणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. आदेश बांदेकरांच्या या व्हिडिओवर चाहत्यांनी अनेक कमेंट केल्या. आदेश दादा, म्हणजे इथून पुढे होम मिनिस्टर कार्यक्रम होणार नाही की तू त्याचं सूत्रसंचालन करणार नाही, अशा अनेक कमेंट चाहत्यांनी या व्हिडिओवरती केल्या. तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी होम मिनिस्टरचा शेवटचा भाग प्रसारित होणार असल्याचं म्हटलं जात आहे.